घोटी परिसरात टोल नाक्याजवळ मुंबई आग्रा महामार्गावर एका परप्रांतीय ट्रक चालकाचा मृतदेह जखमी अवस्थेत आढळून आला. त्याच्या मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसल्यानं खळबळ उडाली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीही घटनास्थळी धाव घेऊन तपासकामी सूचना दिल्या. 2 जानेवारी रोजी मुंबईहून नाशिकच्या दिशेने जाणारा ट्रक WB 23 D 2603 हा घोटी महामार्गावर हॉटेल किनारासमोर चालू स्थितीत उभा होता. याच ठिकाणी या ट्रकचा चालक गौतम अरुण दास, वय 60, राहणार कोलकाता हा महामार्गाच्या कडेला गवतात जखमी अवस्थेत मृत स्थितीत आढळून आला. दिनांक 2 रोजी पहाटे 1:30 ते सकाळी 9 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच घोटी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक जालिंदर पळे यांच्यासह पोलिसांच्या पथकाने धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. Nashik ग्रामीण विभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षक शर्मिला वालावलकर, उपअधीक्षक अर्जुन भोसले, स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी आदींनी घटनास्थळी भेट देऊन तपासकामी सूचना दिल्या. याबाबत मृत चालक गौतम अरुण दास याच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी अहवाल आल्यानंतरच चालकाच्या मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सचिन पाटील, अप्पर अधीक्षक शर्मिला वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली घोटी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून घटनेचा तपास करत आहे. इगतपुरी.